कोमल.
अय्यो तू ए, अरे सोड ना आता डोळे गायबाने बस.
आईला तू म्हणजे कोण नेमकं नाव घेत जा की. <laughs>
तू असं का डोळे दाबले माझे? घाबरले ना मी येड्या.
सरप्राईज दिलं मी तुला.
गे बस, हे सरप्राईज बिप्राईज आधीच्या काळात होत, आता कुठं सरप्राईज बिप्राईज.
मग काय करत होती?
कसं काय आला तू इकडं? पण काय करत होता?
तुझ्यासाठी आलो मी इकडं. तिकडून लांबून बघितलं मी.
काय तू जा, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत.
का?
2-5 दिवस झाले तू बोलतच नाही माझ्यासोबत
अगे तसं काय नाही.
आणि दिसत पण नाही. तिथं आले होते मी हापशावर पाणी भरायला, तिथं पण दिसला नाही तुम्हाला.
अगं कोमल, भेटलो नाही भेटलो काय, अख्ख्या गावाला माहिती झाले तू माझी कोंबडी आणि मी तुझा कोंबडा.
हा गे बस, होऊ दे सगळ्यांना माहिती, मला नाही फरक पडत.
<laughs>
आणि काय इकडे शेतात कुठं बोंबलत फिरत होतास तू?
आता शेतातली कामं करायला लागतात मला, म्हाताऱ्याने जबाबदारी दिली माझ्यावर, आहे की नाही?
कोणाचं? त्या जाधवच्या मळ्यात आला होता का?
हा हा.
कशाला पाणी काढा? हा असेच काम करतो लोकांचे. आणि नको करू माझ्यासोबत लग्न, तू दुसराच कोणी घेऊन जाईन मला, तोपर्यंत तू वाटच बघत बस.
अगं लग्नाचं काय, तू म्हणशील तेव्हा करू की आपण लग्न.
गप नरसाळ्या, तू का नाही करत लग्न? मला माहितीये ह्या जन्मात तर तुझ्याकडनं होणारच नाहीये.
नारसाळ्या नाही ग म्हणायचं, नवरा आहे मी तुझा.
हा राहू दे, होईल ना तू नवरा झाला ना मग मी बोलेल आहो, आता नाही बोलणार मी.
मग आहो आहो बाबूराव म्हणायचं मला.
राहू दे. अहो बाबूराव, आधी लग्न कर, माझ्या दादाशी लढ, मग मी सांगते तुला. मग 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 खरं मी मानेल की तू खरंच माझ्यावर प्रेम करतोस.
अगं लग्न पण करणार, हा मग आपल्याला पोरग पण होणार, त्याचं बारसं पण होणार, आणि मग लोक आपल्याला म्हणणार पहिल्या दिवशी जन्मलं बाळ, दुसऱ्या दिवशी त्यांनी खाल्लं केळ, तिसऱ्या दिवशी हागलं पाताळ, गोपाळा जो जो रे जो.
काय नाही करत तू लग्न.
हा.
इश, मला लाज वाटते, असं नका बोलू.
येडी जीप पडन खाली. काय बोर खात बसती सारखी, दे फेकून ती.
ग बस, तुला नाही कळत, पोरींना लय आवडतं आंबट चिंबट.
हा का? हा हा हा. मग आपलं लग्न झाल्यावर पोरग होणार, पोरं व्हायची वेळ आली आणि बोरं काय खात बसली? हे
ग बस, ते आपले पोरं होतील त्यावेळी पण मी बोरं खायला. आता असं का बोलतोस तू?
आणि पोरं होताना बोरं खात्यात?
हा तुला नाही माहिती.
मला कसं माहिती असेल, मला कुठं पोरं झाली आतापर्यंत.
ग बस, काही बोलतो.
तुझा भाऊ पण तसं लय हलकट आहे ग. अगं त्या दिवशी मी तुझ्या घरासमोरून चाललो होतो ना, माझ्या अंगावर कुत्रीच सोडली त्यांनी.
काय?
हा, आणि वरनं मला काय म्हणतोय, ए ए बाब्या, अरे प्यार किया तो डरना किया. अरे हे बरं आहे का, कुत्री सोडायची आणि वरनं असं म्हणायचं. इंटरनॅशनल आहे तुझा भाऊ. आईला मी पण आयो
ए यार, काय चाललंय इथं हे?
दादा, दादा, हा दादा, काय काय नाही, मी बोरं खायला आले होते, मला
कोमल,
अरे
नाही माहिती कोणी ते बाबा आला होता असाच हिंडत हिंडत तिकडून, मी बसले होते, तो पण येऊन बसला होता.
मी बोर पाडून देत होतो. हा
मला नाही माहिती काही.
नाही, काय नको सांगू मला, तू आता सगळंच बंद करतो.
नाही, त्याचं माझं तसं काही नाहीये, तो असाच येऊन बसला होता दादा माझ्याकडं.
परत इकडे बोरी जाडा का मग सांगतो तुला आणि त्याला.
काय सांगतो?
चल तू माझ्या बरं.
बाब्या, बाब्या,
कोमल, कोमल,
काय बाबे काय नाही, चल निघ.
बाब्या, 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 बाब्या,
कोमल, कोमल, अगं पुढं बोल की. ए अगं मी समोर बाबूराव तरी म्हण.
नाही बाब्या, बाब्या, बाब्या.
कोमल, अगं बोर तर घेऊन जा, एवढी झाडावर चढून पाडले ते. कोमल, कोंबडीला घेऊन गेला माझ्या आईला. एवढं चांगलं आम्ही बसलो होतो, बघतोच त्याला आता. बघू मी त्याच्या.
अरे यार काय झालं? अरे मी आहे, अरे मी आहे.
अरे तू
काय झालं?
बरं खात बसलो होतो तिकडे,
अरे तुझं बोर खायचं वय आहे का? चार चार पोरं होते ना तुला आता. हा?
मी कोंबडी बसलो होतो
ती कोंबडी. अरे काय तुला तिचा नाद लागलाय रे? हा,
आणि तिचा भाऊ आला आणि आम्हाला तिला घेऊन गेला आणि मला म्हणलं परत भेटून देणार नाही, तिला पण घराच्या बाहेर सोडणार नाही आता.
अरे तू कशा लोड घेतो? आपण जे विरू आहे, आपण तिला पटवू, तू काय लोड घेतो?
पटली ती मला, पण तुला भेटाय कसं जायचं?
अरे मी काहीतरी जुगाड काढेन, तू काय लोड घेतो?
नाही सोड, तुम्ही विहिरीतच जीव देतो आता, मला नाही जगायचं.
अरे अरे कोमल तुझी, एका महिन्याच्या आत कोमल तुझी, बस.
सोड मला.
अरे गप, चल घरी. अरे अरे
सोडलं भाई,
तू सोड म्हणतो ना.
सोड, मला जीव द्यायचं विहिरीत.
अरे चल तू घे मग, मर तिकडे तसाच.
सोड. आईला हात सोडला भाई तू,
यायला मित्र मित्र म्हणावं तर मित्राला ये रे ढकलण्याचा प्लॅन.
पकड हात माझा.
हा धर, हा चल चल.
सोड, सोड इकडे.
अरे तू कशाला टेन्शन घेतो? तुला मी एक सांगतो, ये जवळ जरा. आपण काय करू
खाली बस.
अरे ऐक, बस बस, मी सांगतो तुला, ऐक ऐक ना टाकले.
अरे गुदगुले होतात ना. चालतंय चालतंय चालतंय, तू तर माझा खरा मित्र आहे. चल ए नीट चाले. आईला थांब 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 थांब. आईला आलोय बरं का आपण इथं घरापर्यंत. आणि तू काय एवढा घाबरतोय?
अरे मला लय भीती वाटायला लागली. अरे इथलचे लोक बांधून आणतेन म्हणतेन साडी घालून पोर आलेत.
अरे नाही नाही, आईला उलट त्यांना मारायला लागले म्हणायचं, बाई माणसा हात उचलला, लाज नाही वाटत का तुम्हाला?
कोणत्या अँगलनी बाई वाटतोय मी? मिशा दिसत्यात ते,
अरे पदर घ्यायचा असा खाली, कोणाला कळणार रे?
छातीचे केस दिसते, त्याचं काय?
अरे तिथपर्यंत नाही बघत कोण.
तो आपल्या दोस्तासाठी एवढं नाही करणार का?
करणार ना राव, पण मारणार वाटतंय आता.
हा. नाही नाही, अरे प्यार किया तो डरना क्या. बापान कुत्री सोडली तरी मागं नाही हटायचं आपण.
हा, प्यार तुमने किया है, वार हम पे होगा. चलो.
हा, चल चल चल, तो पदर खाली घे, ते पोरीचा बाप घाबरून असली बाई बघून.
हा, घ्या तुझा ना दिसत नाही का?
हा हा, तू इथंच थांब, मी आता बघून येतो कोण आहे का.
हा, चल चल चल.
हा.
चला, तुझ्या नादानी ना आज साडी सुटन आणि माझं तोंड फुटन असं झालंय.
नाही नाही का, इथं लप, इथं लप. तू इथंच थांब बर का.
हा.
आलो मी बघून.
हातपाय मोडायची वेळ आली भाऊ तुझ्या पायी.
बापरे. अय्यो. ए, अरे तिचा भाऊ आहे नाहीये, आई बसली शेंगा पुढे तिथं.
हा. अरे आपण तिथं पोरीचा आवाज काढू, त्यांना काय ओळखन? बघू पुढचं पुढं. तुझ्यासाठी आता तंगड पण मोडतील ते चालेल, चल.
हा हा हा, आईला मी ते विसरलोच नाही का.
हा, चल.
चल चल. बाई गच चाले.
काय ग शिंदा, कशी आहेस तू?
काय नाही बाई, लय दिवसांनी आले इकडं.
अगं तुला सांगू का, माझा नवरा काल आलता आणि आज परत गेला.
हम्म हम्म.
मला मला टाइमच देत नाही तो.
गेला वय.
तिकडे बघाय.
नमस्ते मामी, नमस्ते नमस्ते नमस्ते.
न सांगताच कोण आल्या?
नमस्ते दादा.
हा बस.
काय चाललंय मामी?
पाहुणे आल्या का बाय?
हा, तुमच्या मुलीच्या मैत्रिणी आम्ही जेवलं.
अहो तुमच्या मुलीचं आणि माझं जन्मजन्मीचं नातं आहे.
मग तोंड दाखवायचं नाही का काय?
नाही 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 नाही,
इतकं मुरका घेतात काय मग?
अगं तोंड आमचं फक्त नवऱ्याला दाखवतात मामी, तुझं बी काहीतरीच.
आमच्या नवऱ्याचं ना आमचंच नातं आम्हाला कळलं पाहिजे, तुमच्याला नाही सांगतायत काही.
बरं. नाही असं असून तुमच्यात असून तसं काहीतरी. कधी ओळख झाली तुमची?
अहो तुमच्या मुलीचं आणि माझं जन्मजन्मीचं नातं आहे.
नाही असल असल.
म्हणजे
हाय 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 हाय. ती आणि मी एकाच शाळेत होते.
मग आज काय काम पाडलं?
अहो ऐका तर पुढं, माझ्या बापाने माझं सातवीतच लग्न लावलं, कोल्हापुरात दिल ते पहिलवानाला, म्हणूनच मी अशी फुगले. <laughs>
आणि माझं लग्न पाचवीतच झालं आणि मला उंच माणसाला दिले म्हणून मी उंच आहे.
हा, आणि बेवड्याला दिली ती म्हणून वाळून गेली ती.
हा, लय दारू प्यायचा आणि माझं रक्त पण प्यायचा.
<laughs>
काय सांगू दादा तुला, लय अवघड असतं रे बेवडा बायको आयुष्य.
बाजालं बाजालं बाजालं. मामी
बोला ना.
कोमल कुठे आहे आमची?
हाय ना घरात?
आहे ना घरात.
घरात आहे वय.
काय मैत्रीण आहे काय?
हा मग जाऊ का मग आतमध्ये तिला भेटायला?
जावंच लागून होय.
हा
आता केस तर गडेवानी येत.
ते मी माझ्या बापावर गेली ना.
म्हणून केस आले वय.
हा, आणि तिला तर बघ तिथं शेजारी वर गेली म्हणून अधून मधूनच केस आले आता.
असं बी असतं वय काही.
हा, जाऊ का मग मी कोमलला भेटून येते.
जा ना.
हा आहे ना आतमध्ये ते.
हा हाय आहे.
हा हाय.
I I आयो आय आयो आयो.
दमाने जरा पडशील.
हा हा. कोमल, ए कोमल.
कोण आहे? ए बाई, कोण आहे तू?
अगं मला ओळखलं नाही का तू?
कोण ग तू?
अगं मीच तर तू तुझी मैत्रीण. माझीच तर वाट बघत होती ना तू.
मी तुझी वाट कधी बघत होते? कोण आहे तू?
मला नाही ओळखलं?
नाही.
नाही ओळखलं?
नाही, कोण आहे तू?
अगं मला ओळखत नाही का येडे?
अय्यो तू?
आईला, काय काय करून आलोय तुझ्यासाठी मी.
ए, अरे दादा बघल ना तुला. तू दादा इथंच गेलाय बाहेर.
अगं तुझ्या दादालाच तर फसून आलोय.
अरे अरे बाप, तू साडी घालून आलायस.
आईला काय काय करायला लागतंय. अगं असलं विचित्र दिसतोय मी आरशात बघितलं माझं मलाच कळलं.
हे देवा, खरंच प्रेम आंधळं असतं, काय पण करतोस तू.
आयला प्रेम आंधळ नाही, काय काय असतं मला आज कळलं. हे एवढं सांभाळत सांभाळत आलोय मी. आणि त्यात तुझा भाऊ तो खईस बाहेरच बसलाय. आईला म्हणलं हाणतोय काय.
बर कसा आहेस तू?
मला काय झालंय, एकदम फिट आहे.
अरे दादाने मला ना कोंडून ठेवलं माहितीये का, मला लय मारलं.
मारलं?
आ मग
तुला मारलं? मुडदा बसवला त्या मेल्याचा. आता
मग किती मारलं मला, तुला काही वाटतं का नाही? मला किती आठवण येत होती तुझी.
रडू नको, रडू नको, रडू नको. अरे ठीक आहे ना, आता एवढं काय त्यात. आता मी असंच येत जाईन नेहमी भेटायला, काही काळजी करू नको तू.
पण तुला कोणी बघितलं तर?
अरे बघितलं तर काय, पदर डोक्यावर घेतलं की झालं मी बाई. <laughs> बरं आता आहे ना थोडे दिवस फक्त थांब, एकदा माझं नोकरीचं काम पक्क झालं ना तर मी तुला बरोबर पळून देतो. हा
पण अरे केवढा दिवस असे दिवस काढायचे, एक ना एक दिवस तरी पकडलच ना तू दादा. तुला माहिती आहे ना दादा किती डेंजर आहे, तुला जर असं पकडलं तर लय मारल तो.
अगं पकडलं तर पकडलं, पकडलं त्या दिवशी साडी बदली, बाई बदली, <laughs> दुसरी बाई बनून येतो मी. अरे आपल्याला काय कमी आहे का? <laughs>
अरे पण ते दादाला लगेच शक येईल तुझ्यावर.
तुझा भाऊ काय ओळखतोय मला, येताना दोनदा त्यांनीच मला डोळा मारलाय.
दादा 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 दादा.
<laughs> भाऊवाला, अयो भाऊवाला, I, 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 हा बाबा कस अयो काय
अरे तू मागाशी bye होतास, आता बाबा कस काय झाला? अरे धरा रे ह्याला. तुला सांगितलं.
ए आब्या, अरे पळ पळ पळ.
अरे धरा. अरे अरे थांब थांब, यांना हाणतोच. धरा सांग,
अरे संत्र्या पडते आणि पळ संत्र्या.
आता नाही सोडणार ह्यांना.